हा एक कणा आहे.
कणा.
कणा
मेन कारण
जर तो जर मोडला तर पुढे काय?
आहे, दुसरा कणा आहे बोलतात.
कारण अर्थव्यवस्था बळकट होते ती वाहतूकदारांमुळे.
बरोबर आहे तुमचं म्हणणं.
म्हणजे तुमचं त्याच्यावरती काय विश्लेषण आहे?
आता तो सरकारचा प्रश्न आहे, त्यांनी कसा सोडवायचा तो प्रश्न त्यांनी करायचा.
विश्लेषण म्हणजे
साहेब, ई चलनच्या बद्दल काय म्हणणं आहे?
ई चलन हे म्हणजे अन्यायकारक आहे, कारण का ह्याच्यावर सुनवाई नाही. आणि आजकाल काय झालं, आत्ता जे आले ना मुख्यमंत्री, त्यांनी एक केलं की आदेश दिला की मागून पुढून कॅमेरा मारायचे ते बंद करा, पण अजून पण चालू आहेत. ते करतात, काय करतात, आता त्यांचा कोठा पुरा व्हायचा नसेल ते मागून संध्याकाळी बसतात, मग ज्यांना ज्यांना पाठवतात ते इथे गाडी पकडली आणि आणि त्याच्यानंतर ते करतात. पण तो कसं आहे, आज एक ड्रायव्हर माणूस तुम्ही सांगा, एक 1000 रुपये कमवणारा माणूस आहे, तो 1,500-2,000 रुपये, 2,500 कमी, पहिला 500 रुपये, दुसरा 1,500 रुपये, त्यानंतर परत गेला की 1,500 रुपये. आणि काय फक्त घेतात नो पार्किंग, सिग्नल जम्पिंग हा एक आहे, आणि ऑब्स्ट्रक्शन टू पब्लिक. आता तुम्ही सांगा, सिग्नलच्या जरा पुढे आलं कुठे ऑब्स्ट्रक्शन होणार आहे? किंवा पार्किंगच्या जागेत लागलेली आहे गाडी, जर ती पुढे मागे झाली तर ऑब्स्ट्रक्शन कुठे होतात? तुम्ही अर्धे चलन बघाल तर ऑब्स्ट्रक्शन टू पब्लिक येते.
महत्त्वाचा मुद्दा ई चलन तर आहेच मोठा, तर ई चलनचा 500 रुपये चलन एकदा पडलं की नंतर 1500 1500 1500, एका एका गाडीवर 25 25 50 50 हजारची चलन आहेत, गाड्या रस्त्यावर उभ्या आहेत. आता हा वाहतूकदार कुठून भरणार? दुसरा मुद्दा पार्किंग. जर मुंबईमध्ये पार्किंगची व्यवस्था नसेल तर हा वाहतूकदार कुठे गाड्या उभ्या करणार? आज दयाहीन आमची परिस्थिती आहे. आमच्या गाड्या नाक्यावर कुठे उभ्या असतात, पण त्या नाक्यावर आम्हाला लिगली आम्ही त्यांच्याकडे नाका मागतोय तरीसुद्धा आम्हाला देत नाही की आम्ही देऊ शकत नाही म्हणतात. मग जर गव्हर्नमेंट जर हा वाहतूक व्यवसाय आहे, ही जगातली महाराष्ट्र भारतातली मोठी इंडस्ट्रीयल आहे, मग त्याची व्यवस्था करणं हे गव्हर्नमेंटचं कर्तव्य आहे की नाही? आणि हां
ट्रक टेम्पो जे गाड्या आहेत, मोठ्या गाड्या आहेत, त्यांच्यासाठी ट्रक टर्मिनसचा पुढे पर्याय जागेचा बंदोबस्त का केला जात नाही?
हां हां हां
त्याच्यासाठी आपण कशा प्रकारे पाठपुरावा करणार आहे जेणेकरून ह्या अडचणी कुठेतरी टळावतील?
प्रत्येक संघटनेने पाठपुरावा केलेला आहे, पण आम्हाला काय सांगितलं जातं की जशी रिक्षा स्टँड आहेत तसे आम्ही म्हणतो की आम्हाला टेम्पो स्टँड द्या. जास्त मुंबई शहरामध्ये टेम्पो आहेत, टेम्पो व्यवसाय जास्त आहे, तर ते का म्हणतात रिक्षाप्रमाणे आम्ही तुम्हाला, हां सांगा.
कारण सांगतो तर ते रिक्षा टॅक्सी इसेन्शियल सर्व्हिसमध्ये त्यांनी कायदा केलेला आहे, त्यामुळे त्यांना टॅक्सी आम्ही तोच मागतो की आमची पण इसेन्शियल सर्व्हिस करा. कारण धान्य, दूध सकाळी सकाळी गाड्या येतात, ते अजून कायदा तो म्हणजे करतच नाहीत ते. कारण इसेन्शियल सर्व्हिस जर डिक्लेअर केली तर गव्हर्नमेंटला नियमाप्रमाणे सर्व द्यावं लागणार आहे.
मुंबईची जागा पाहता वाहनांची संख्या आहे, रस्ते आहे, मग त्याच्यामध्ये सरकारला शक्य आहे का तुमच्यासाठी अत्यावश्यक सेवा म्हणून वाहनतळ निर्माण करून देणं?
हे सरकारने विचार करायला पाहिजे ना.
कसं असतं बघा, कसं असतं बघा.
नोकरदार आहे, सरकार विचारच नाही करत आहे. जे वागतो त्यांना कळत नाही काय? इसेन्शियल सर्व्हिसचे सरकार करतात आहे ना काय, मग त्यांच्यासाठी त्यांनी पण सोय करणं विचार करणं जरुरी आहे ना.
आता तुम्ही सांगा, बिल्डरला FSI सर्व देत आहेत, मग त्यांना काय देत आहे ऑर्डर की एखाद्या तुम्ही तुम्ही त्यांना द्या म्हणून तिथे?
पोलीस डिपार्टमेंट फोटो काढतात आणि त्यांचेच पैसे घेतात, वर पण पोचत पण नाही ते पैसे. स्वतः पोलीस डिपार्टमेंट सांगतात, ॲडजस्टमेंट करत असतात.
महिन्याचे हप्ते घेतात.
HSRP number plate संदर्भात आपलं काय मत आहे?
आमचं आहे की दुसरं आम्ही बघा किती अपघात आणि किती चोऱ्या झाल्या ते पहिले सरकारने दाखवा की त्याच्यामुळे HRS प्लेटमध्ये गव्हर्नमेंट लोकांना फायदा होणार आहे. तुम्ही एक काय माहिती गव्हर्नमेंट असं आहे की आता बोलू नाही, गडकरी साहेब बाहेर जातात आणि तिथे आणतात आणि इथे इम्प्लिमेंट करतात, पण त्यांची एवढी सिस्टम नाही ना की ती सिस्टम इथे ॲप्लिकेबल करू शकतात. आता ई प्रणाली चालू केली तुम्ही बोलतात, ई प्रणाली महिन्यातून 5 वेळा हे असते, डाऊन असते, लोक लाईन लागतात. जर तुम्ही एवढं सक्षम आहे तर तेवढं करा ना. आणि ट्रान्सपोर्टर बिचारा गरीब आहे, त्याला लिहिता समजा आत्तापर्यंत 10वी झाले, आत्ता वेल एज्युकेटेड येत आहेत, त्यात आमच्या लाईनमध्ये येत नाही. आता काल गडकरी साहेबच बोलले 22 लाख ड्रायव्हर आता शॉर्टेज व्हायला लागले इंडियामध्ये पुरे. म्हणजे कुणाचं अपयश सांगा ना, सरकारचं आहे का आमचं आहे? तुम्ही सांगा आता लायसन ऑनलाईन केले, रस्त्यापासून लायसन मिळते. आणि
जो GR काढला आहे फडणवीस सरकारने 2016ला, त्याची अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. त्याच्यामुळं केंद्राची आणि महाराष्ट्र शासनाची GST बुडवतात व्यापारी कारखानदार आणि ते रोख पैसे आमच्या ट्रकवाल्याकडून घेतात. कुठल्याही कायद्यात तरतूद नाही आहे. तर कृपया मला शासनाला आणि मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे की तुम्ही काढलेला जो GR आहे 2016चा त्याची त्वरित अंमलबजावणी करावी.
Point two point
एक
हा 2 पॉईंटचा हॅलो एक मिनिट, 2 पॉईंटचा हा विषय आहे.
एक मिनिट.
परराज्यातील ऑल इंडिया परमिट असलेल्या गाड्या आजच्या परिस्थितीमध्ये सांगलीवरून मुंबईला कर्नाटकच्या गाड्या येत आहेत आणि महाराष्ट्राच्या गाड्या थांबत आहेत तिथं. आज राजस्थानच्या गाड्या साखर भरून मुंबईला यायला लागलेत, त्या 40-40 टन भरून टेलर येत आहेत. ते आम्हाला लागतं 1400 रुपये भाडं आणि ते 1100 रुपयामध्ये येत आहेत. त्याच्यामुळं व्यापाऱ्याचा फायदा होतो, पण आपला महाराष्ट्रातला मोटरवाला उपाशी मारायला लागला आहे. त्यासाठी 2 पॉईंट वाहतूक जी आहे ऑल इंडिया परमिटवाल्यांची ती त्वरित बंद केली पाहिजे. महाराष्ट्रातल्या गाड्यांना तो धंदा मिळेल.
आम्हाला आहे ना, आम्हाला ट्रान्सपोर्टरला न्याय कुणी देऊ शकत नाही. आम्हाला अपेक्षा फक्त तुमच्याकडूनच आहे. पत्रकार बंधू आणि जे मीडियाचे आपले बंधू आहेत यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे. आपण बघा, मुलुंड चेकनाका असेल, मानपूरला लेफ्ट टर्न मारतो आम्ही, एखाद्या वाघासारखे उभे असतात, शिकार कधी येते कधी पकडतोय. कुठली गाडी आली की घे साईडला, दे चहा पाणी आणि जा. तर जास्तीत जास्त आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे.
नाही नाही, याच्यावरती संकल्पना आहे, संघटनेकडे संकल्पना आहे.
सगळ्यात मोठा त्रास आहे आम्हाला पोलीसवाल्यांचा आहे. सगळ्यात मोठा त्रास आम्हाला पोलीसवाल्यांचा आहे.
एक मिनिट, एक मिनिट, आता याच्यावर संकल्पना सांगतो. तुम्ही आता बघितलं असेल, ऑनलाईनचा मुद्दा आहे. महाराष्ट्रात 200 रुपये फाईन आहे, तो काश्मीरला 200 रुपये फाईन आहे. जर तुम्ही ऑनलाईनचा फाईन एकत्र एकाच देशामध्ये one country one nation one चलन, त्या पद्धतीने तुम्ही आम्हाला एक सोय देऊ शकता. भ्रष्टाचार थांबू शकतोय, परंतु तो थांबवायला प्रयत्न केले पाहिजे. ज्याप्रमाणे भारत स्टेटच्या नावाची एक नंबर प्लेट्स नवीन आले, BS 23, BS 24 something, म्हणजे जे कॉर्पोरेट कंपनी आहेत ज्यांचे 5 राज्यांमध्ये ऑफिस आहेत त्यांना दिले. आम्ही आमचा माल वाहतूकदारांसाठी एक डिमांड करतो की आम्हाला ज्या पोलिसांकडनं जे त्रास होतोय, वन नेशन वन टॅक्स, म्हणजे जर भारतातली गाडी आहे तर ती भारतातल्या कुठल्याही कोपऱ्यात जाईल तर त्याने महाराष्ट्राचा जरी वन टाइम टॅक्स भरला असेल तर त्याने वन नेशन वन टॅक्स, आणि त्याची नंबर प्लेट ही एकच पाहिजे.
आहे सर्व तयार आहे.
MH 43 MH 43 नसेल, म्हणजे ही जात पात आणि प्रांत धर्म डिवाईड केल्याचा एक प्रादुर्भाव दिसतो. कारण महाराष्ट्राची 43 नंबर गाडी असेल तर तिला गुजरातला की अडवणार.